मंडळी, इतक्या दिवस सुरू असणाऱ्या सातारा लोकसभेसाठी महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असणार या चर्चांना आता ब्रेक लागलाय. कारण sharad pawar गटाकडून आज विधान परिषदेचे आमदार shashikant shinde यांचं नाव अधिकृतपणे जाहीर करण्यात आलंय. पण दुसऱ्या बाजूला अजूनही भाजपनं छत्रपती उदयनराजेंची उमेदवारी लटकवून ठेवलेली असल्याचं कळतंय. आज भाजपकडून वेगवेगळ्या राज्यातल्या 9 उमेदवारांची 10वी लिस्ट जाहीर झाली, पण त्यात छत्रपती उदयनराजे यांचं नाव नाही. त्यामुळे आता महायुतीकडून खरंच उदयनराजेंना उमेदवारी मिळणार की नाही याबद्दल संभ्रम निर्माण झालाय. त्यांच्या गोटात नाराजी देखील पसरलेली आहे. पण तरीही उदयनराजे हेच भाजपकडून साताऱ्याची जागा लढवतील असं बोललं जात आहे. पण जर shashikant shinde विरुद्ध उदयनराजे असा सामना रंगला तर लढाई किती अटीतटीची होऊ शकते, कोण कुणावर भारी पडू शकतं, त्याचा घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, बराच काही चर्चा बैठका घेतल्यानंतर आज फायनली महाविकास आघाडीतील sharad pawar गटाकडून shashikant shinde यांचंच नाव सातारा लोकसभेसाठी जाहीर करण्यात आलंय. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, खासदार श्रीनिवास पाटील यांचे सुपुत्र सारंग पाटील, कराड उत्तरचे आमदार बाळासाहेब पाटील, पाटणचे सत्यजित सिंह पाटणकर, पुरुषोत्तम जाधव आणि shashikant shinde यांसारखे बरेच नेते satara loksabha लढवण्यासाठी इच्छुक होते. पण पवारांनी सिस्टमॅटिकली shashikant shinde यांचं नाव फ्रंटलाईन केलं. त्यावर आठवडाभर लोकांच्या, नेत्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या काय प्रतिक्रिया येतात ते पाहिलं आणि आज सर्वांना धक्का देत उमेदवारी सुद्धा जाहीर करून टाकली. इतके दिवस shashikant shinde यांचं नाव मुद्दाम चर्चेत आणून sharad pawar आडमार्गाने उदयनराजेंनाच आपल्या पक्षात घेण्यासाठी टार्गेट करतायत का अशाही चर्चा रंगल्या होत्या. पण आता त्या सगळ्या चर्चा निष्फळ ठरल्यात, त्याला काही अर्थ उरलेला नाहीये. आता shashikant shinde विरुद्ध उदयनराजे हीच लढाई लोकांना साताऱ्यात पाहायला मिळण्याची शक्यता आहे. पण या दोन्ही नेत्यांच्या जमेच्या बाजू कोणत्या, कमजोर बाजू कोणत्या आणि कोण येत्या लोकसभा निवडणुकीत कुणाला धोबी पछाड देऊ शकतं याबद्दल राजकीय जाणकारांचं काय म्हणणं आहे त्याचा आपण थोडक्यात आढावा घेऊयात. तर सुरुवातीला उदयनराजेंबद्दल बोलायचं झाल्यास साताऱ्यात याआधी सलग 3 वेळा उदयनराजे राष्ट्रवादीच्या चिन्हावर लोकसभेची निवडणूक लढलेले आहेत. तिन्ही वेळेला त्यांनी भरघोस मताधिक्यानं विजय देखील मिळवलेला आहे. सातारा हा खऱ्या अर्थानं sharad पवारांचा बालेकिल्ला असल्यानं त्याचा फायदा उदयनराजेंना तिन्ही निवडणुकीत झाला होता. उदयनराजेंच्या जमेच्या बाजू म्हणजे त्यांची जनमानसात असलेली लोकप्रियता. छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट 13वे वंशज असल्यानं उदयनराजे यांच्याबद्दल एक वेगळा सॉफ्ट कॉर्नर लोकांच्या मनात आहे. राजेंनी केलेली प्रत्येक गोष्ट त्यांची युनिक स्टाईल म्हणून सातारकरांमध्ये फेमस होते. मग ते वेगात बाईक चालवणं असो किंवा मग कॉलर उडवणं, पण तरुणाई राजेंच्या त्या युनिक स्टाईलची फॅन आहे. त्यासोबतच ते शिवरायांच्या गादीचे वारसदार असल्यानं त्यांच्याबद्दल जनमानसात एक आदराची भावना आहे.
त्यामुळे त्यांचे समर्थक सध्या मान गादीला आणि मत पण गादीला असा त्यांचा प्रचार करत आहेत. तसंच सण उत्सवात डॉल्बीला समर्थन करणं असो, तळागाळातल्या सामान्य कार्यकर्त्यांच्या वाढदिवसाला उपस्थिती दर्शवणं असो, आपलं राजेपण विसरून त्यांना शुभेच्छा देणं असो, वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करणं असो, अशा कामांमुळे मोठ्या प्रमाणावर तरुण राजेंकडे आकर्षित झालेला आहे. मध्यंतरी त्यांनी मराठा आरक्षणाविषयी बोलून दाखवलेली रोखठोक भूमिका, वेळ पडेल तेव्हा रस्त्यावर उतरण्याची दाखवलेली तयारी, satara loksabha मतदारसंघातली मार्गी लागलेली वेगवेगळी विकास कामं, मेडिकल कॉलेजपासून साताऱ्यात IT park उभं करण्याचा त्यांचा असलेला मनसुबा, यामुळे उदयनराजेंची मतदारसंघात छबी चांगली आहे. त्याचा त्यांना आगामी लोकसभा निवडणुकीत फायदा होऊ शकतो असं म्हटलं जातंय. तसंच satara loksabha मतदारसंघातल्या विधानसभा मतदारसंघातील ताकदीच्या नेत्यांशी असणारी राजेंची सलगी, ज्यामध्ये मंत्री शंभूराजे देसाई, आमदार जयकुमार गोरे, आमदार महेश शिंदे, आमदार मकरंद पाटील यांचा समावेश आहे. आता अलीकडेच त्यांनी शिवेंद्रसिंह राजे, रामराजे यांसारख्या नेत्यांची केलेली मनधरणी, त्या त्या विधानसभा क्षेत्रात कोणत्याही नेत्याला त्रास न देण्याची राजेंची राहिलेली भूमिका, या गोष्टी सुद्धा आगामी काळात उदयनराजेंच्या पथ्यावर पडू शकतात असं म्हटलं जातंय. पण अर्थात रामराजे उदयनराजेंना किती मदत पुरवतील याबद्दल शंका आहे, कारण ते सुद्धा अजितदादा गटाकडून उमेदवारीसाठी आग्रही होते. त्याचप्रमाणे निवडणुकीनंतर राजेंनी sharad pawar यांची सोडलेली साथ, अजितदादांशी असलेले त्यांचे वादग्रस्त संबंध, नितीन काका पाटील, पुरुषोत्तम जाधव, रामराजे यांसारख्या महायुतीतल्या नेत्यांचीच उमेदवारीवरून ओढावून घेतलेली नाराजी, सातारा MIDCचा रखडलेला विकास, साताऱ्यात रोजगाराच्या संधी नसल्यानं त्रस्त झालेला तरुण वर्ग, कराड पाटण भागातून राजेंना मिळणार कमी मताधिक्य, यामुळेही उदयनराजेंना फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही असं राजकीय जाणकार सांगतात. तसंच याआधी राष्ट्रवादीत असताना स्वतः shashikant shinde हे कोरेगाव आणि जावळीमधून उदयनराजेंना लोकसभेला मोठी ताकद पुरवायचे, पण आता स्वतः शिंदे हेच निवडणुकीच्या रिंगणात असल्यानं यंदा ते समीकरण राजेंसाठी जुळून येणार नाही. आता दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार shashikant shinde यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास shashikant shinde हे sharad pawar यांचे विश्वासू आहेत. राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून त्यांनी शरद पवारांना खमकी साथ दिली आहे. राष्ट्रवादीतल्या सर्वात मोठ्या फुटीनंतरही त्यांनी sharad pawar यांच्याशी निष्ठा राखली आणि म्हणूनच जिल्ह्यात त्यांची आता निष्ठावंत नेता अशी छबी तयार झाली आहे. ते परसेप्शन shashikant shinde यांच्या पथ्यावर पडू शकतं असं म्हटलं जातंय. सर्वसामान्य माथाडी कुटुंबातून उभं राहिलेलं shashikant shinde यांचं नेतृत्व, माथाडी कामगारांच्या प्रश्नावर सातत्यानं आवाज उठवून आंदोलन करून शिंदेंनी मुंबईच्या वाशी मार्केटमध्ये आपला चांगला जम बसवलाय. 2009 साली कोरेगाव विधानसभेत शालिनीताई पाटील यांच्या विरुद्ध shashikant shinde यांनी लढत दिली आणि ते विजयी झाले. शालिनीताई पाटलांसारख्या बलाढ्य उमेदवाराला त्यांच्याच होम ग्राउंडमध्ये हरवण्याची किमया shashikant shinde यांनी करून दाखवली होती. त्या आमदारकीच्या कार्यकाळातच त्यांना मिळालेली राज्याच्या जलसंपदा मंत्री पदाची आणि सातारा जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी त्यांनी सांभाळली. दरम्यानच्या काळात शिंदे यांनी जिल्हाभर त्यांचा जनसंपर्क तयार केला होता.
2014 साली पुन्हा एकदा shashikant shinde विधानसभेवर निवडून गेले होते. तेव्हापासून मुद्देसूदपणे आक्रमक भाषण करून विरोधकांना धारेवर धरणं असो किंवा विधानसभा विधान परिषदेत आवाज उठवणं असो, एक स्ट्रॉंग नेतृत्व म्हणून shashikant shinde यांचं नाव पुढं आलंय. मात्र 2019ला सध्या शिंदे गटात असलेल्या महेश शिंदे यांच्याकडून shashikant shinde यांचा पराभव झाला. उदयनराजेंनी विधानसभा निवडणुकीत महेश शिंदे यांना केलेला सपोर्ट महेश शिंदेच्या पथ्यावर पडला होता असं अनेकांकडून सांगितलं जातं. तेव्हापासूनच खरं तर shashikant shinde आणि udyanraje यांच्यातले संबंध बिघडले होते असं म्हटलं जातंय. पण मागच्या 15 वर्षात shashikant shinde यांनी जिल्ह्यातील बाळासाहेब पाटील, मकरंद पाटील, विक्रमसिंह पाटणकर, सत्यजित सिंह पाटणकर, पृथ्वीराज चव्हाण, रामराजे नाईक निंबाळकर, श्रीनिवास पाटील, नितीन काका पाटील, शिवेंद्रसिंहराजे भोसले यांसारख्या आघाडीच्या नेत्यांसोबत उत्तम समन्वय राखण्याचं काम केलंय आणि त्याचा फायदा shashikant shinde यांना आगामी सातारा लोकसभेच्या निवडणुकीत होईल असं म्हटलं जातंय. 2019ला विधानसभा हुकली, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं शशिकांत शिंदेंना विधान परिषदेवर घेतलं आणि त्यांनी मागच्या 5 वर्षात पुन्हा एकदा कोरेगाव मतदारसंघात ॲक्टिव्हपणे संपर्क वाढवायला सुरुवात केली. दरम्यान सध्या sharad pawar यांच्याशी शिंदे यांनी राखलेली निष्ठा, सातारा जिल्ह्याचं शरद पवारांशी असलेलं सलगीचं नातं, सहकार क्षेत्रामुळे पवारांचा तळागाळातल्या लोकांशी असलेला जनसंपर्क, अवाढव्य कार्यकर्त्यांचं जाळं, स्वतः शिंदे यांनी जावई, कोरेगाव, सातारा, खंडाळा, कराड आणि पाटण भागातल्या नेत्यांशी राखलेली सलगी या गोष्टी shashikant shinde यांच्या पथ्यावर पडू शकतात असं म्हटलं जातंय. त्यात श्रीनिवास पाटील, पृथ्वीराज चव्हाण यांच्यामुळे कराड भागातून मिळू शकणारा सपोर्ट, स्वतः शरद पवारांनी शिंदेच्या प्रचाराची घेतलेली जबाबदारी या गोष्टी शशिकांत शिंदेसाठी प्लस पॉईंट ठरू शकतात असं बोललं जातंय. आणि म्हणूनच shashikant shinde हे उदयनराजेंपुढे तगडं आव्हान उभं करू शकतात असा विश्लेषकांचा अंदाज आहे. पण राजेंच्या ज्या जमेच्या बाजू आहेत त्याला shashikant shinde कसं टॅकल करणार, कोरेगाव जावईसह मतदारसंघात इतर ठिकाणी आपला जनसंपर्क कसा वाढवणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, छत्रपती udyanraje विरुद्ध shashikant shinde यामध्ये नेमकी कुणाची सरशी होईल? सध्या कोणाचं पारडं जड आहे? कोण होईल साताऱ्याचा पुढील खासदार, shashikant shinde की छत्रपती udyanraje bhosale? तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.